बोला. आज चोपडा तहसीलदाराकडे ही वडोदा शिमची लोकं आली होती, अजंती शिमची लोकं आली होती. तर यांना आज शेत रस्त्यासाठी सुनावणीची तारीख तीस आणि टाईम तीन वाजता दिला होता. आता इथले जे तहसीलदार आहेत थोरात साहेब अचानक नाशिकला निघून गेले आणि यांना कोणाला कळवलं नाही. आणि मलाही बोलले होते की तीस तारखेला या आपण बसू, मलाही काही कळवलं नाही. त्यामुळे ही सगळी शेतकरी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही सात महिन्यापासून अर्ज करतोय. जेव्हा उन्हाळा होता तर त्यावेळेला रस्ता देणं खूप सोपं काम होतं, पण या गोष्टीची दखल घेतली नाही. पण हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले महसूल मंत्री जे आहेत चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी चांगली विधानं केली आणि त्याप्रमाणे जी आर पण इश्यू केलेत की जो मागेल त्याला शेतरस्ता देणं आवश्यक आहे, कारण शेतात जायला गाडी वाहन जाणं गरजेचं आहे आणि म्हणून किमान बारा फुटाचा रस्ता तहसीलदाराने दिला पाहिजे. त्यानंतर जर रस्ता ऑलरेडी होता आणि जर कोणी समजा तर अतिक्रमण म्हणून तो मोडीत काढला असेल तर तहसीलदारांनी त्या शेतकऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. जर समजा आमचे बावनकुळे साहेब म्हणतात आणि हाच रस्ता असा साठ दिवसामध्ये दिला पाहिजे, म्हणजे त्याला टाईम लिमिट पण आहे असं माझं म्हणणं. म्हणजे त्याचा आकार पण आहे, त्याची जबाबदारी पण आहे आणि त्याला वेळेचं बंधन पण घातलेलं आहे. तर तर समजा हा आदेश तहसीलदार लोकांपर्यंत आलेला आहे म्हणून आम्ही अशी एक मोहीम घेतली. माझ्या जळगाव जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला मागेल त्याला शेतरस्ता देणं आवश्यक आहे आणि शेतरस्ता देणं ही काही अशी मेहरबानी नाही. आमचा हा जो वडोदा शिमचा आणि काय ते गाव अजंता शिम इन फॅक्टमध्ये हा शिवरस्ता आहे नकाशावर, आमच्याकडे नकाशा उपलब्ध आहे. जर समजा शिवरस्ता आहे तर मला असं वाटतं की हे काम तहसीलदारासाठी भयंकर सोपं आहे. जर रस्ता अस्तित्वात आहे आणि तो जर अतिक्रमण करून फक्त बांध घेतला आहे तर त्याला ताबडतोब माय पॉवरमध्ये बारा फुटाचा रस्ता काढून देणं हे तहसीलदाराची जबाबदारी आहे. त्यासाठी महसूल मंत्र्याचा आदेश आहे की तुम्ही पोलीस फोर्स वापरला पाहिजे. आणि आणखी एक सांगतो तुम्हाला, जे जे शेतकरी असा रस्ता अडवत असतील, I think so फार तुम्ही एका गावचे असतात, एका नात्याचे असतात, एका जातीचे असतात, तुमच्या मरण लग्न वगैरे एकत्र येत असतात, मग तुम्ही दुसऱ्याचा रस्ता अडवणं कितपत योग्य ठरतं? तर खरं म्हणजे शेतकरी बांधवांनी पण विचार करावा. मी फक्त यांच्या बाजूने बोलतो असं नव्हे, ज्या लोकांनी रस्ता अडवला आहे प्रतिवादींनी, त्यांनी सुद्धा एक विचार करावा की आपण जर यांचा रस्ता अडवला तर त्यांच्या शेतीचं काय होईल आणि उद्या उठून यांनी आपला रस्ता अडवला तर आपल्या शेतीचं काय होईल, असा एक विचार करणं आवश्यक आहे. आता आम्ही या ठिकाणी साहेब नव्हते थोरात साहेब, आणि म्हणून आम्हाला ते योगेश पाटील यांनी आमची अर्धा पाऊण तास दखल घेतली. त्यामुळे की तुमच्या सूचनांचा मी आदर करतो आणि त्याप्रमाणे तुम्हाला ताबडतोब नोटिसा देतो आणि पुढच्या एका सुनावणीमध्ये तुम्हाला रस्ता देण्याची तजवीज करतो.